Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. श्री मुचंडी दरिदेव यात्रा सिंदगाव येथे संपन्न. या यात्रेला तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनजगोळे व पाटील तसेच सर्व गुरव समाज उपस्थित होता. अकरा स्वामींना महाप्रसाद देऊन काठीचे पूजन करण्यात आले, तसेच दंडवतही घालण्यात आले. रात्री ठीक नऊ वाजता काठी नाचवून दोन वर्ष कोरोनाचे सावट असल्यामुळे यावर्षी बनजोगळे पाटील गुरव समाजाने चिरमुरे व नारळाचा प्रसाद बनवून काठीसमोर ठेवला. सर्व भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.